नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा विषयाबरोबर संवाद साधणार आहोत की प्रगतीच्या पंथा एकटेपण. जेव्हा आपण व्यवहार व्यवसायाची सुरुवात करत असतो आणि तेवी सुरुवात करत असताना आरंभाला किंवा मध्यक्रमामध्ये आपल्या व्यवहार व्यावसायिक आयुष्यामध्ये अनेक जण असे भेटतात की जे आपल्याला व्यर्थ उपदेश करत असतात. जे हिताचं आहे ते न सांगता जे अहिताचं आहे त्या गोष्टींबाबतीत आपला भ्रम निर्माण करून आपली एकाग्रता भंग करून व्यावहारिक नुकसान कसं होईल यासाठी प्रयत्न करत असतात. त्याला आपण हितचिंतक असं म्हणत असतो. तर ते कसे असतात, ते लोकांपासून आपण सांभाळून कसं राहिलं पाहिजे आणि प्रगतीच्या पंथामध्ये प्रगतीकडे नेणारा विषय हा एकटेपण कसा असतो त्याविषयी आपण बोलू. तर लोक व्यवहार व्यवसायामध्ये मार्गदर्शन करत असताना किंवा आपण मार्गदर्शन घेत असतो तेव्हा प्रगतीकडे नेणारा जो काही विषय आपल्या संकल्पनेमध्ये असतो की या कर्माने प्रगती होणार आहे, त्यावर आपण जेव्हा काम करत असतो तेव्हा इतर जण त्या कर्माबाबतीतला त्यांना जे काही गुह्य महत्वाचा विषय माहीत जरी असेल तरी तो विषय आपल्याला कधीच ते सांगणार नाही. जे काही महत्वाचं आहे त्या कर्माबाबतीत, त्या व्यवसाय उभारणीच्या बाबतीत ते गुह्य ते सदैव लोक झाकूनच ठेवतील, राखूनच ठेवतील. तुम्हाला तो उपदेश ते कधीच करणार नाही. ज्यामध्ये हित आहे ती गोष्ट आपल्याला ते कधीच सांगणार नाही. कारण लोकांची अवस्था तशी असते की एखादा प्रगतीकडे जात असेल तर त्याला पुढे न जाऊ देता मागे कसं घेता येईल हा विचार असल्यामुळे आणि त्यामागे त्यांचा स्वार्थ असतो की ही व्यक्ती अधिक प्रगतीकडे जाऊन राहिली आहे, हिला मागे कसं घेता येईल, कारण त्यामध्ये त्यांचा स्वार्थ दडलेला असतो. आणि मग तो स्वार्थामुळे अशा व्यक्ती गुह्य सांगत नाही. त्यांना जरी माहीत असले ही गोष्ट केल्यानंतर याची व्यवहार व्यवसायात प्रगती होणार आहे तरी तो विषय ते झाकून ठेवणार, तुम्हाला कधीच सांगणार नाही. प्रगतीकडे नेणाऱ्या व्यक्तीला अधोगतीकडे कसं नेता येईल हा मात्र विचार सगळे करत असतात. आणि प्रगतीच्या पंथामध्ये एकटेपण असतं हे लक्षात घ्या. आपल्याला प्रगती करायची असेल व्यवहार व्यवसायामध्ये तर आपल्याला एकटेपणातच जावं लागेल. कोणीही तुम्हाला मार्गदर्शन करणार नाही. आपल्या परिवाराव्यतिरिक्त हिताचं कोणीही तुम्हाला सांगणार नाही. लोक तुम्हाला चुकीचं सांगून व्यर्थ मार्गाकडे घेऊन जाणार.
म्हणून प्रगतीच्या पंथा एकटेपण असतं. कोणी काहीही तुम्हाला हिताचं सांगणार नाही. व्यर्थाचा उपदेश ते अनेक प्रकारे करतील. हे कर्म करत असताना या गोष्टी करू नको, या गोष्टींपासून सावध राहा, असे व्यर्थ उपदेश मात्र तुम्हाला भरपूर प्रमाणात करतील. परंतु जे वर्माचं आहे, कर्माचं जे वर्म आहे, ते कर्माचं वर्म ते झाकूनच ठेवतील. तुम्हाला ते कधीच कळू देणार नाही जोपर्यंत तुमच्या लक्षात येत नाही. कारण कर्माचे मर्म झाकून ठेवणार आणि जे अहिताचं आहे त्या गोष्टी तुम्हाला वारंवार सांगत राहणार. म्हणून व्यर्थ वाचे गुह्य राखून ठेवी. व्यर्थ अनेक प्रकारे मार्गदर्शन करतील, ज्या कर्माला अनुरूप जो विषयच नाही, अगदी विरुद्ध असेल, पण ते मार्गदर्शन करतील. पण जे गुह्य आहे, जे कर्माचं मर्म आहे, ते कधीच सांगणार नाही. त्यासाठी आपल्याला स्वतःला लढावं लागेल. म्हणून प्रगतीच्या पंथामध्ये एकटेपण असतं. एकटा व्यक्ती प्रगती करू शकतो. अनेक जण एकत्र केल्यानंतर ते सहकार्य न करता त्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करत असतात. आणि प्रगतीच्या पंथात एकटेपण अंधकारातून प्रकाशाकडे नेणारा विषय जो असेल तो आपल्या अंतरंगात निर्माण होऊन आपण त्यावर कार्य केलं तर प्रगती होऊ शकते. लोक तुम्हाला हिताचं कधीच सांगणार नाही, मात्र अहिताचा विषय तुम्हाला वारंवार सांगतील. जे कर्माचं मर्म आहे ते कर्माचं मर्म सदैव लपूनच ठेवतील, गुह्य ठेवतील, व्यर्थ उपदेश भरपूर करतील, कर्माचं मर्म सांगणार नाही. म्हणून आपल्याला प्रगतीकडे जायचं असेल तर कर्माचं मर्म शोधा, आपण स्वतः प्रगतीकडे जा, इतरांवर अवलंबून राहू नका. सगळेच मार्गदर्शक असतात पण असं नाही, सगळेच आपले हितचिंतक असतात असं नाही. प्रगतीच्या पंथामध्ये एकटेपणातून जावं लागतं, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. धन्यवाद.